नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे शिवानंद बसवंते आणि मी आहे दक्षिण रेल्वेमध्ये स्टेशन मास्टर या पदावर कार्यरत. तर हा व्हिडिओ करण्याचा निमित्त बघा की मागच्या दोन महिन्यापूर्वी पवन देशपांडे जे आहेत, पवन सर, त्यांनी माझी मुलाखत घेतली होती. ते त्यांच्या मुलाखतमुळं आणि त्या ते जे मार्गदर्शन करतात विद्यार्थ्यांना त्यांच्यामुळे आणि मी त्या चॅनलवर गेल्यामुळे मराठी पोराचा निश्चितच या ठिकाणी रेल्वेमध्ये टक्का वाढला असं मला खात्री वाटते. कारण बरेचसे मला विद्यार्थी मला फोन करतात, मेसेज करतात, पुस्तक वगैरे विचारत असतात. त्याबद्दल मी पवन सराचं खरंच मनापासून धन्यवाद मानतो. पवन सरांनी मराठी मुलांमध्ये या ठिकाणी तयारी करण्याची किंवा रेल्वेमध्ये येण्याची जिद्द तयार केली. तर बघा, रेल्वेमध्ये येण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, फक्त आणि फक्त अभ्यास करावा लागणार आहे. तर अभ्यासामध्ये बघा तुम्हाला सातत्य महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर हिंदीचे जे काही पुस्तकं आहेत ते जास्त महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर पवन सरांचा मी कंटेंटसुद्धा पाहिलेला आहे, ते कंटेंटसुद्धा एकदम अतिशय उत्तम आहे. तर बघा, हे तयारी करत असताना तुम्हाला बरेच विद्यार्थी मला मेसेज करतात, सर मला बुक लिस्ट सांगा, बुक सांगा, पुस्तकं सांगा. तर त्या निमित्तानं हा व्हिडिओ घेऊन आला आहे. तर बघा, या भरतीसाठी, रेल्वेच्या कुठल्याही भरतीसाठी किंवा सेंट्रलच्या भरतीसाठी बऱ्यापैकी लुसेंट जे आहे ते लुसेंट तुम्ही गॅरंटेड वाचलं पाहिजे. लुसेंटमधून तुम्हाला ॲज it is जशा तसे प्रश्न बरेचसे पाहायला मिळत असतात. त्याचबरोबर बघा, तुम्हाला काही हिंदीमधले स्पेसिफिक चॅनल सांगतो, त्याला तुम्ही फॉलो केलं तर तुम्हाला त्याचा फायदा होईल, कारण मी ते चॅनल फॉलो केले होते. तर बघा, सायन्स मॅग्नेट म्हणून चॅनल आहे, सायन्स मॅग्नेट, त्याच्यावर नीरज जांगीड नावाचा एक शिक्षक आहे, तो विज्ञान शिकवतो, तो विज्ञान अतिशय उत्तम शिकवतो, तर ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर बघा, जे कुमार गौरव चॅनल आहे, कुमार गौरवचं जे काही चालू घडामोडीचं चॅनल आहे किंवा त्याचं स्टॅटिक जी सुद्धा आहे, ते जवळपास दीड घंट्याचं रोजचं दररोज एक लेक्चर असते, तर ते लेक्चरसुद्धा तुम्ही ते दररोज अटेंड करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे गणिताचे कुठलंही चांगलं पुस्तक ज्याच्यामध्ये सरावासाठी भरपूर असे गणित दिले असतील किंवा पवन देशपांडे सरांनी मागच्या जे काही भरती प्रक्रिया होती त्याचे गणिताचं एक पुस्तक छापलेलं आहे, त्या पुस्तकामध्ये त्यांनी विश्लेषणासहित तुम्हाला ते गणित सोडून दाखवले आहेत, ते सुद्धा तुम्हाला ते उपयुक्त पडू शकते. ते जर तुमच्याकडे नसेल तर ते तुम्ही तुमच्याकडे स्पेअरमध्ये ठेवा. त्याच्यानंतर बघा, तुमच्याकडं टेस्ट एखादं टेस्ट सबस्क्रिप्शन असणं आवश्यक आहे, म्हणजे कुठल्याही ऑनलाईन एखाद्या प्लॅटफॉर्मचं सबस्क्रिप्शन असणं आवश्यक आहे. आता बघा, टेस्ट बुकचं असेल किंवा बायजूस वगैरे कुठल्याही एका प्लॅटफॉर्मचं तुमच्याकडे सबस्क्रिप्शन असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यावर तुम्ही किमान दररोजची एक टेस्ट, ज्याचा अभ्यास वगैरे चांगला झाला आहे त्याची किमान रोजची एक टेस्ट, ज्यांचा अभ्यास आत्ता सुरू झाला आहे त्यांनी आठवड्यातून एक दोन टेस्ट जरी लावल्या तरी भरपूर पुरेसे आहेत. तर बघा, या टेस्टमुळे काय होत असते की आपला जे काही स्कोर यायला आहे ते आपल्याला स्कोर कळतो आणि त्याच्यानंतर आपल्या जे काही चुका व्हायला जातात, कुठं कशा चुका व्हायला जातात, माझ्या स्टेशनवरून गाडी चालली बघा, आवाज येत आहे थोडा. तर बघा, आपल्या कुठं काही चुका व्हायला जातात तर ते आपल्याला या ठिकाणी कळत असते. आजची माझी नाईट ड्युटी आहे. तर बघा मित्रांनो, हे याच्यामध्ये सातत्य जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही कंटिन्युटी ठेवणं, त्याच्यानंतर तुमचा सराव सतत असणं, त्याच्यानंतर अभ्यासाचे जे काही ठराविक तास आहेत सहा ते आठ तास, हे सहा ते आठ तास तुम्हाला याला कंटिन्यू देणं आवश्यक आहे. तर बघा, याच्यामध्ये काय माहिती आहे काय, म्हणजे सातत्य, प्रॅक्टिस या गोष्टी तुम्हाला लई म्हणजे पुढे घेऊन जाऊ शकतात. त्याच्यामुळे गॅरंटी तुम्ही काय करा, जे काही तुमच्याकडे कंटेंट अवेलेबल आहे, नसेल तुम्हाला यूट्यूबवर आता भरपूर कंटेंट अवेलेबल आहे, तर ते कंटेंट एकत्रित करा आणि त्याचं तुम्ही रिव्हिजन करत राहा सतत सतत सतत. तर बघा, गणितात सुद्धा तुम्ही ऑनलाईन वगैरे लेक्चर करू शकता, पवन सुद्धा सर सुद्धा शिकवत आहेत. मी ज्यावेळेस तयार करायचो त्यावेळेस पवन सर शिकवत असतील कदाचित, पण रेल्वेचं नाही शिकवत मध्ये, मी त्यावेळेस हिंदीचे चॅनल रेफर करायचो. त्याच्यामुळं तुम्हाला जर आवडला पवन सराचा कंटेंट तर पवन सराचे पण करा, पवन सर अतिशय उत्तम शिकवत आहेत. त्याच्यानंतर तुम्ही हिंदीचं सुद्धा चॅनल एकदम फॉलो करू शकता. आता बघा, विज्ञानासाठी वगैरे तुम्ही सायन्स मॅग्नेट जरूर फॉलो करा. त्याच्यानंतर कुमार गौरव सराचं करंट आणि जी के हे दोन्ही मिक्स हे जरूर फॉलो करा. त्याच्यानंतर गणितासाठी पवन सरांना, त्याच्यानंतर हिंदीत तुम्हाला एखादं जर पाहिजे असेल तर राहुल देसले किंवा साहिल खंडेलवाल हे चॅनल तुम्हाला अतिशय उपयुक्त चॅनल आहेत. आणि त्याच्यानंतर बघा तुमची प्रॅक्टिस जास्त महत्त्वाची, प्रॅक्टिस. आणि त्याच्यानंतर पेपर वाचन, दररोज पेपर वाचन असणं आवश्यक आहे. आणि जे विद्यार्थी आता नवीन तयारी लागले आहेत त्यांनी कृपया एकदा शालेय जे काही पुस्तकं आहेत सी बी एस ई पॅटर्नचे वगैरे, आणि हे फक्त वाचून नाही तर समजून घेण्यावर फोकस द्या. आता बरेच विद्यार्थी काय करतात की आज एका दिवसामध्ये एवढं पुस्तक वाचायचं किंवा तीस पान वाचायचे, चाळीस पान वाचायचे असं ठराविक लक्ष ठेवून अभ्यास करतात. पण ते थोडं माझ्यामते तरी निरर्थक आहे, कारण नुसतं वाचून काय होणार नाही. तुम्हाला त्या गोष्टी कन्सेप्ट समजून जास्त ध्यानात बसतील असे. म्हणजे शंभर पानं न समजता वाचण्यापेक्षा एक नाही, तुम्ही तीसच पानं समजून व्यवस्थित वाचली तर तुमच्या तुम्हाला ते बऱ्यापैकी फायदेशीर ठरू शकतात. आता मी ही मेथड बघितलेली आहे, कुठं कुठं असे करतात विद्यार्थी की आज या दिवसामध्ये एवढं एवढं पुस्तक पूर्ण वाचून काढायचं, म्हणजे काय भाग समजेल काय भाग नाही समजेल असं ते विचार करतात. पण हे चुकीचं आहे माझ्यामते तरी. तुम्हाला वाचताना बऱ्यापैकी नव्वद टक्के कन्सेप्ट तरी कळायलाच पाहिजे असं पुस्तकातल्या. म्हणजे तुम्हाला काहीच कळत नाही त्याच्यातलं तुम्ही वाचत बसले तर काय कामाचं नाही. त्याच्यामुळे पुस्तक वाचण्यापेक्षा समजून जास्त घ्या, कारण तुमची जी परीक्षा आहे ती परीक्षा तुमच्या नॉलेजवर घेणार आहे. नॉलेजवर तुमचं जे काही ज्ञान आहे, तुम्ही जे काही ग्रहण केले ज्ञान आहे त्या नॉलेजवर तुमची परीक्षा असणार आहे, ना की तुमच्या वाचनावर, ना की तुमचा अभ्यास किती घंटा केला याच्यावर डिपेंड नसणार आहे. तुम्ही किती नॉलेज घेतलेलं आहे, तुम्हाला या याच्यात किती नॉलेज आलेलं आहे हे या ठिकाणी बघितलं जाणार आहे. तर बघा मागच्या दोन भरतीमध्ये मी कोर्टातसुद्धा चांगल्या टेस्ट सिरीज घेतल्या होत्या. आता मी रेल्वेची टेस्ट सिरीज वगैरे सुरू करू शकलो असतो, पण माझ्याकडे तेवढा वेळ मिळत नाही. आणि सध्या दुसरी गोष्ट काय माहिती आहे की फक्त आणि फक्त त्याच्यातून पैसे कमवायचा उद्देश मला कधीच नसतो, असं कधीच नव्हता पण आणि आता पण नाही आहे. तर बघा मागच्या दोन भरतीमध्ये मी जवळपास आता बॉम्बे हायकोर्टाची जी काय भरती होती तर त्याच्यामध्ये दोनशे जागा होत्या. दोनशे जागेपैकी किमान साठ ते सत्तर विद्यार्थी जे की आपल्या टेस्ट सिरीज वगैरे परचेस केले जाते ते विद्यार्थी सिलेक्ट झाले आहेत. आणि त्याच्यानंतर मग आता जिल्हा न्यायालयामध्ये सुद्धा बरेचसे विद्यार्थी मला मेसेज येतात की सर मी तुमच्यामुळे सिलेक्ट झालो, समजा की तुमच्या टेस्ट सिरीजचा फायदा वगैरे झाला. तर आता मला पोलीस भरती आणि जिल्हा रेल्वे भरतीचे प्रश्नपत्रिका काढायच्या होत्या, पण वेळेअभावी मी तुम्हाला चांगला कंटेंट देऊ शकत नाही, कारण माझ्याकडे थोडा वेळ कमी मिळतो आहे. असं आहे भविष्यामध्ये या गोष्टीचा मी गॅरंटीने प्रयत्न करेल. माझा फोकस एकच असतो की तुम्हाला कंटेंट क्वालिटी देण्याचा प्रयत्न असतो. त्याच्यामुळे काय होतं की एक तर विश्वासार्हता वाढते आणि जो काही समजा आपला कॅन्डिडेट आहे किंवा विद्यार्थी आहे तो आपल्या संग बऱ्यापैकी लाँग टाईममध्ये टच राहू शकतो आणि त्याच्यामुळे आपला फायदा होऊ शकतो. तर या गोष्टीचा विचार करून मी भविष्यामध्ये तुम्हाला कोर्टाचे प्रश्नपत्रिका वगैरे, त्याच्यानंतर रेल्वेसाठी काय असतील ते उपयुक्त, त्याच्यानंतर पोलीस भरतीसाठी करून देईल. माझी आता एक हळूहळू मी एक माझी टीमच करणार आहे. आमचे जे काही विद्यार्थी म्हणजे माझ्यासोबत तयारी करणार होते ते सर्वांना एकत्रित करून एक टीमच करणार आहे आणि आम्ही सगळे मिळून समजा प्रश्नपत्रिका तयार करणार आणि बऱ्यापैकी सगळेजण मिळून डिस्कस करणार की या प्रश्नाचं किती वेळ असू शकतं, हा प्रश्न कसा येऊ शकते, असं भविष्यात माझं प्लॅनिंग चालू आहे. त्याच्यामुळे काय होईल, बऱ्याचशा पोरांना गॅरंटीड फायदा होईल. तर बघा जिल्हा न्यायालयाची भरती आता संपत आली आहे, बरेच पोरं विद्यार्थी या ठिकाणी लागले आहेत आपल्या चॅनलच्या माध्यमातून जुळले सुद्धा. त्याच्यानंतर बघा आता बॉम्बे हायकोर्टाची आणि औरंगाबाद खंडपीठ, आता जे की छत्रपती संभाजीनगर नाव झालेलं आहे, तर ती बघा ते दोन्ही जाहिराती पुढच्या महिन्यामध्ये जानेवारीमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे जे कोणी तयारी करत असतील तर त्यांनी कृपया तयारीला कुठेही ब्रेक देऊ नका आणि तुमची तयारी कंटिन्यू चालू ठेवा. आणि ह्या व्हिडिओ करण्याच्या निमित्त बघा थंबनेल लावलेला आहे, तर बरेचसे विद्यार्थी मला मेसेज येत आहेत की सर मला रेल्वेची तयारी करायची आहे, मला पवन सरांमुळे खूप मोटिवेशन मिळालेलं आहे, पवन सरच्या चॅनलवर मी तुमचा व्हिडिओ बघितला. तर हे म्हणजे याच्यामुळं बरेचसे विद्यार्थी खरंच याची तयारी करत आहेत, याचा मला खरंच अभिमान वाटत आहे. आणि मी पवन सरांच्या चॅनलवर गेलो त्यावेळेस देखील सांगितलं, त्यावेळेस सांगितलं त्यावेळेस सांगितलेलं आहे की मराठी विद्यार्थी का तयारी करत नाहीत बरं, किंवा महाराष्ट्रातली मुलं रेल्वेची का तयारी करत नाहीत, असं आमचं गॅरंटेड मित्रांमध्ये डिस्कशन होत असतं असे. तर मराठी मुलाच्या मनामध्ये एकच न्यूनगंड आहे की ही परीक्षा अवघड असते आणि या परीक्षेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना म्हणजे आपले विद्यार्थी टिकू शकत नाहीत, यू पी बिहारचे विद्यार्थी जास्त अभ्यास करतात, असं कुठलंही काही नाही विद्यार्थ्यांनो मित्रांनो. तर तुम्हाला याच्यामध्ये फक्त सातत्य प्रॅक्टिस ठेवून कंटिन्यू करायचं असते. आता मी तर सेंट्रलच्या कमी परीक्षा दिल्या आहेत, म्हणजे जेवढ्या काही सेंट्रलच्या किंवा रेल्वेच्या परीक्षा दिल्या आहेत मी, तर बऱ्यापैकी नव्वद टक्के परीक्षा मी पास आहे. तर बघा स्टेटच्या कितीतरी परीक्षा दिल्या मी, स्टेटच्या जवळपास नाही म्हणा तुम्ही शंभर दीडशे एक्झाम दोनशे एक्झाम दिल्या आहेत, पण कुठल्याही भरतीमध्ये फायनल सिलेक्शन झालं नाही. दोन चार मार्क, एक दोन मार्क, दोन तीन मार्क असं राहून जायचं. आता ते मी सांगू शकत नाही की करप्शन होत असेल किंवा आपलं बॅड लक असेल, याच्यावर आता आपण म्हणजे डिस्कस करणं केलं बरं, कारण करप्शन असेल बी नसेल बी, पण मी एवढा अभ्यास करायचो आणि एवढ्या परीक्षा द्यायचो ना स्टेटच्या, तर एकही परीक्षा मला बऱ्यापैकी क्रॅक झाली नाही. पण सेंट्रलची आम्ही रेल्वे ग्रुप डीची सुद्धा काढली होती, त्याच्यानंतर रेल्वे आर पी एफची सुद्धा काढली होती आणि आता एन टी पी सी पूर्णपणे क्लिअर करून स्टेशन मास्टर या पदावर कार्यरत आहे. तर सांगण्याचा उद्देश एक आहे की थोडंसं मध्ये याच्यामध्ये करप्शन वगैरे चालत नाही आहे, याच्यामध्ये फक्त तुमची मेहनत पाहायला जाते असं आहे. आता आमचा जे काही ग्रुप होता मित्रांचा, तर बऱ्यापैकी सर्वच्या सर्व आता रेल्वेमध्ये आहेत, काही महाराष्ट्र पोलीसमध्ये सुद्धा आता आमचे मित्र माझ्या सर्कलमधले जॉईन झाले आहेत. आता बरेचसे विद्यार्थी काय काय मागे आहेत ते आता तयारी करत आहेत, पण त्यांचं पण गॅरंटेड होईल. तसं तुम्ही मित्रांनो तुम्हाला कुठल्याही मार्गदर्शनाची किंवा कुठल्याही कंटेंटची आवश्यकता असेल तर ऑथेंटिक कंटेंट तुम्हाला हळूहळू मिळत जाईल, त्याच्यामुळे फक्त तयारीवर तुमचं फोकस राहू द्या. आणि यानंतर बघा पवन सराचे खरंच मनापासून धन्यवाद पवन सर, तुमच्यामुळं बऱ्यापैकी मराठी मुलं म्हणजे टक्का वाढत आहे तयारी करायचा. आता आम्ही ज्यावेळेस मित्र मित्र मित्रांमध्ये डिस्कस करतो त्यावेळेस आम्ही विचार करतो की कसं आपल्या विद्यार्थ्यांना इकडे अट्रॅक्ट केलं पाहिजे. आता आमचं जे काही क्लोज फ्रेंड सर्कल आहे किंवा माझ्या टचमधलं फ्रेंड सर्कल आहे तर ते तर बऱ्यापैकी आमच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळे ते तयारी करत आहेत आणि ते अगोदरपासून करत होते, पण आता थोडं जास्त करत आहेत. लोको पायलटची भरती आहे, टेक्निशियनची आहे, त्याच्यानंतर आर पी एफची आहे, सध्या एन टी पी सी आहे, परत ग्रुप डी सुद्धा जसं की पवन सरांनी सांगितलं एक लाखाच्या आसपास येण्याची शक्यता आहे. आता इथे ग्रुप डीमध्ये एक लाख भरती म्हणजे काही मोठं नाही, कारण दरवर्षी रिटायरमेंट होत असतात, त्या मानानं दरवर्षी ट्रॅक नवीन टाकले जात आहेत. तर भरपूर अशा गोष्टी आहेत की जे की तुम्हाला एक लाख भरती म्हणजे तुमचं काम होऊ शकते आणि त्याच्यासाठी फक्त आणि फक्त तुम्हाला सातत्य लागणार आहे मित्रांनो बघा. आणि दुसरी गोष्ट बघा मित्रांनो, कुणाच्याही भरोश्यावर न राहता फक्त आणि फक्त आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवा. मेहनत फक्त बघा, तुम्हाला फक्त आणि फक्त तुमचा अभ्यासच पुढे घेऊन जाऊ शकतो, त्याच्यामुळे तुम्ही अभ्यासावर फोकस करा, बाकी कुठल्याही अवांतर गोष्टीवर फोकस करू नका. आता असं याचा अर्थ असा नाही की समजा दुसऱ्या क्षेत्रामध्ये सक्सेस मिळू शकत नाही असं म्हणत नाही मी. मी असं म्हणतो की बाबा तुमचं जे काही सातत्य आहे ते चालू ठेवा, तुमचं फोकस याच्यावर कंटिन्यू ठेवा, अभ्यास करा. बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना मॅक्झिमम म्हणजे तयारी जे काय करणारे विद्यार्थी आहेत मॅक्झिमम पोरांना गॅरंटेड सक्सेस मिळते. तर तुम्ही तयारीवर कुठेही ब्रेक देऊ नका. आणि ज्यांना कोणाला म्हणजे स्पर्धा परीक्षा करायचीच नसेल त्यांनी स्पर्धा परीक्षा न करता कोणत्या तरी दुसऱ्या क्षेत्रामध्ये सुद्धा वाव आहे. असं नाही की समजा स्पर्धा परीक्षा केली पाहिजे. ज्यांना स्पर्धा परीक्षा करायची त्यांनी या गोष्टी कंटिन्यू करा, ज्यांना स्पर्धा परीक्षा नाही करायची दुसऱ्या क्षेत्रामध्ये काम करायचं त्या क्षेत्रामध्ये त्यांना त्याच्यावर फोकस केलं पाहिजे. असे मग सांगायचा उद्देश एकच आहे की ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जायचं आहे ना तर त्या क्षेत्रावर तुम्ही फोकस करा. आणि बघा तुम्हाला मी माझा व्हॉट्सअप नंबर देतो, जर तुम्हाला कुठल्याही या भरती प्रक्रियेसंदर्भात काही अडचण आली असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला फक्त मेसेज करा. बघा शहात्तर सहासष्ट एक्क्याऐंशी चौदा शहात्तर हा व्हॉट्सअप नंबर आहे. कृपया कॉल करू नका आणि कॉल लागणार पण नाही, कारण हा नंबर मी बंद केलेला आहे, फक्त याच्यावर व्हॉट्सअप चालू आहे. तर बघा तुम्हाला कुठलीही अडचण आली या भरती प्रक्रियेसंदर्भात तुम्ही मला मेसेज करू शकता, मी तुम्हाला पुरेपूर माझ्या वेळामध्ये समजा रिकाम्या वेळामध्ये मी तुम्हाला मदत करण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि त्याच्यानंतर बघा तुम्हाला या भरती प्रक्रियेसंदर्भात, त्याच्यानंतर कुठल्याही फॉर्म प्रक्रियेसंदर्भात, त्याच्यानंतर जाहिराती प्रक्रियेसंदर्भात काही तुम्हाला अडचण असेल किंवा काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी तुम्हाला त्याचं गॅरंटेड सोल्युशन, त्याच्यानंतर माहिती ऑथेंटिक देण्याचा प्रयत्न करेल. आता बॉम्बे हायकोर्टामध्ये सुद्धा बरेच आपले विद्यार्थी आहेत, त्यांच्याकडून मी थोडीशी माहिती काढलेली आहे की समजा पुढच्या महिन्यामध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये तुम्हाला क्लर्क या पदाची जाहिरात गॅरंटेड पाहायला मिळणार आहे. तर बघा, ज्यांची तयारी जिल्हा न्यायालयासाठी चालू होती किंवा कोर्टासाठी चालू होती ती तयारी कंटिन्यू चालू ठेवा आणि त्याच्यानंतर तुमची जी काही तयारी आहे त्या तयारीला कुठंही ब्रेक न देता तयारी चालू ठेवा. आता पवन सरांच्या चॅनल जसं मी सांगितलेलं आहे, तुम्ही दिवसा काम करायचो असे शेतीत शेतातलं वगैरे, किंवा मी म्हणजे एवढे मिस्त्रीच्या हाताखाली सुद्धा काम केलेलं आहे, पण तयारी करायला कंटिन्यू सातत्य होतं माझं. असे मी त्याच्यामध्ये कुठेही ब्रेक दिला नाही किंवा असा विचार केला नाही आता मी एवढं काम करतोय, एवढं मेहनतीचं काम करतोय तर माझ्याच्यानं अभ्यास होणार नाही किंवा मी आता कंटाळलो, असं थकलो, असा विचार नाही केला. तर कंटिन्यू मी सातत्य ठेवलं आणि अभ्यास करत राहिलो. त्याच्यानंतर माझं सिलेक्शन झालं. तसं पण तुमचं पण गॅरंटीनं सिलेक्शन होईल. तुमच्याकडे आता भरपूर वेळ आहे, त्याच्यामुळे कट ऑफचा वगैरे कुठल्याही गोष्टीचा विचार न करता फक्त आणि फक्त अभ्यासावर फोकस करा. धन्यवाद. तुम्हाला कुठलीही अडचण आली तर मला तुम्ही या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये किंवा व्हॉट्सअप नंबर दिला आहे ते व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. धन्यवाद.